स्वस्त धान्य दुकानदारांना प्रति क्विंटल तीनशे रुपये कमिशन द्या, जिल्हा स्वस्त धान्य दुकानदारांच्या बैठकीत मागणी. श्री दीपक उपाध्ये जिल्हाध्यक्ष यांनी माननीय खासदार विशालदादा पाटील यांना दुकानदारांना येणाऱ्या अडचणीबाबत भेटून निवेदन दिले होते. त्या अनुषंगाने खासदार यांनी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना बैठक घेण्यास सांगितले. माननीय खासदार साहेब यांच्या अध्यक्षतेखाली व माननीय राजा दयानिधी जिल्हाधिकारी साहेब, माननीय आशिष बारकुल साहेब, जिल्हा पुरवठा अधिकारी माननीय रुपाली साळुंके मॅडम, सहाय्यक जिल्हा पुरवठा अधिकारी, सांगली जिल्हा रेशन संघटनेचे जिल्हाध्यक्ष श्री दीपक उपाध्ये यांच्या उपस्थितीत ही मीटिंग पार पडली. स्वस्त धान्य दुकानातून विक्री करणाऱ्या धान्याचे प्रमाण आता अत्यंत कमी झाले आहे. त्या तुलनेत दुकानदारांना व्याप अधिक आहे. त्याचा मोबदला मात्र अत्यंत कमी मिळतो. तो वाढवावा आणि प्रति क्विंटलला किमान तीनशे रुपये मोबदला द्यावा अशी मागणी जिल्हा स्वस्त धान्य दुकानदार संघटनेने आढावा बैठकीत केली. यावेळी दीपक उपाध्ये जिल्हाध्यक्ष, बाळासाहेब कोरे, सुनील पुणेकर, बाळासाहेब पवार, कुमार कोळी, बिपिन कदम, सुरेखा जाधव, मुरारजी गुळभिले, बाळासाहेब सदलगे, राजेंद्र पतंगे, शशिकांत कोरे, संदीप ठोंबरे, शीतल मिठारे, विश्वजित शिंदे, राहुल गोंगडे, प्रदीप ढोले, अरुण पाटील, जयसिंग देसाई सर्व जिल्ह्याचे पदाधिकारी उपस्थित होते.